ही भाजी बनवण्यासाठी तव्यावरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे मध्यम आचेवरती. शेंगदाणे भाजून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे आणि आपल्याला हे थोडेसे थंड होऊ द्यायचे. आता ह्याच तव्यावरती 2 चमचे खोबऱ्याचे काप मी भाजून घेतलेत. सुकं खोबरं आहे, किसलेलं खोबरं असेल तरी चालेल. तर हे खोबरं जे आहे ते अगदी कमी प्रमाणात टाकायचं, म्हणजे त्याची थोडीशी चव लागेल, पण ते खूप जास्तही व्हायला नको. तर मी इथे 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतले. हे पहा, आता हे काप सुद्धा बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस थंड होतात तोपर्यंत इथे मी पाव किलो गिलके घेतलेत, म्हणजेच काही ठिकाणी याला घोसाळी म्हणतात. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे चिरून घ्यायचेत. तर ही भाजी बनवताना हे गिलके जसे आपण भरले वांगे बनवताना वांगे चिरतो ना, त्या पद्धतीने चिरायचे. सगळ्यात आधी तर याचे दोन्ही बाजूचे टोकं काढून घेतली. त्यानंतर साधारण 2-2 इंच भरतील ह्या आकाराचे ह्याचे काप बनवून घेतले. त्यानंतर ह्या फोडींना मधोमध अशी चीर द्यायची, जेणेकरून आपण याच्यात मसाला भरू शकू. हे पहा, अशा पद्धतीने फक्त एका बाजूने ही चीर द्यायची, दुसऱ्या बाजूने हे कट करायचे नाहीयेत. तर ह्याच पद्धतीने मी हे जे बाकी सगळे गिलके आहेत हे चिरून घेतलेत. तुम्ही gilkyachi bhaji बनवतात का आणि कोणकोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून जरूर सांगा. तर हे पहा, इथे आपले आता गिलके चिरून झालेत, तसंच शेंगदाणे आणि खोबरं दोन्ही सुद्धा आता व्यवस्थित थंड झालेत. आता आपण याचं एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेले म्हणजेच भाजून घेतलेले खोबरं आणि शेंगदाणे घेतले. त्यामध्ये आपल्याला टाकायचे 2-3 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि आता याच्यात टाकायचंय थोडंसं पाव चमचा भरेल एवढं जिरं, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, भाजीला रंग छान येईल त्यासाठी, अर्धा ते पाऊण चमचा गोडा मसाला. तिखट किंवा मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. अगदी चिमूटभर हिंग टाकून हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. आता हे थोडंसं जाडं भरडं वाटून झालं की याच्यात टाकायचंय चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच 1 किंवा 2 चमचे पोहे खाण्याचा चमचा भरेल एवढं तेल. आता हे सगळं छान मिक्सरमधनं फिरून घेतलं आणि हे पहा, आपलं हे वाटण इथे तयार झालंय. छान ओलसर असं हे वाटण इथे तयार झालंय. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर ती टाकू शकतात किंवा आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल. तर आता वाटण तयार आहे. हे वाटण मी आता ह्या गिलक्यांमध्ये भरून घेते. तर हे पहा, अगदी ओलसर असं नाहीये, पण थोडंसं हे गिलक्यांमध्ये व्यवस्थित भरता येईल एवढंच ओलसर वाटण आपण बनवून घेतलंय. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून भरायचं आणि जास्तीत जास्त हे जे वाटण आहे हे जेवढं जास्त क्वांटिटीत आपल्याला भरता येईल तेवढं भरायचं, म्हणजे ही भाजी खूप छान लागते. हे पहा, आता मी हे सगळे गिलके भरून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये घेतलंय 1 मोठा चमचा तेल.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे भरून घेतलेले गिलके म्हणजेच घोसाळे होते ते ठेवायचे. मसाला भरलेला भाग वरती येईल अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये हे सगळे गिलके ठेवून घेतले. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्या कढईवरती झाकण ठेवायचं. आता लो फ्लेमवरती हे जे गिलके आहेत हे 5 ते 7 मिनिटं छान वाफून घ्यायचे. हे बघा, 5 मिनिटानंतर झाकण काढलं, गिलके छान वाफून झालेत आणि हा मसाला सुद्धा छान वाफला गेलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही हवी आहे. तुम्ही हवं तर अगदीच तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल तर पूर्णपणे झाकण ठेवून ही भाजी अशीच सुकी किंवा कोरडीच शिजवून घ्या. आपल्याकडे मिक्सरमध्ये जे वाटण शिल्लक असेल तर ते ह्या भाजीमध्ये टाकायचं, वरून थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण मसाला भरलाय ते गिलक्यात आतून तर लागेल पण गिलक्याचं जे साल आहे त्यामध्ये सुद्धा हे मिठाची चव गेली पाहिजे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ वरून टाकायचं. आणि त्यानंतर याच्यात टाकायचं आपल्याला गरम पाणी. तर मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी जर अगदीच रस्सा भाजी हवी असेल तर जास्तही टाकू शकतात किंवा सुकी हवी असेल तर अगदी कमीही टाकू शकतात, पण मला इथे ग्रेव्हीवाली भाजी हवी म्हणून मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं. झाकण ठेवायचं, मंद गॅसवरती ही भाजी साधारण 10 मिनिटं छान शिजवून घ्यायची किंवा शिजेल इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा, 10 मिनिटानंतर भाजी शिजली आहे. काटे चमच्याने तुम्ही चेक करू शकतात, असं टोचलं की तो चमचा व्यवस्थित आतमध्ये टोचला जायला पाहिजे, म्हणजे आपले गिलके अगदी छान शिजलेत असं समजायचं. तर मग आज आपली अशी ही चमचमीत आणि झणझणीत अशी गिलक्याची, भरले गिलक्याची किंवा भरली घोसाळ्याची भाजी तयार झाली आहे. तर मटकीची ही उसळ बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं, म्हणजेच 1 मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यात थोडीशी मोहरी म्हणजे पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर मग ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता हे जिरं मोहरी चांगले तडतडले की मग ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलं. तुम्ही हवं तर आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. त्यासोबत 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली आणि हे चांगलं परतून घेतलं. अगदी मिनिटभरातच हे सगळं छान परतलं जातं. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आता कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे परतत असताना हाय फ्लेमवरती परता, म्हणजे अगदी 2 मिनिटात तुमची ही फोडणी तयार होते. तर हे पहा, इथे कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला आहे. आता याच्यात मी टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, काही लोकांना उसळ बनवताना टोमॅटो आवडत नाही, नाही टाकला तरी चालेल, पण टाकला तर खूप छान चटपटीत अशी चव लागते. इथे मी छोटा टोमॅटो टाकून घेतला बारीक चिरून. हा टोमॅटोसुद्धा मिनिटभर फक्त या फोडणीमध्ये परतून घेतला. आता लगेचच याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकली, त्यासोबतच 1 चमचा कश्मीरी लाल तिखट टाकलं आणि अर्धा चमचा घरचं लाल तिखट टाकलं, 1 चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं.
आता हे मसाले छान परतून झाले की याच्यात आपल्याला शिजवून घेतलेली मटकी टाकायची आहे. तर ही मटकी शिजवण्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिटं लागतात. एकदाची मटकी शिजली की त्यानंतर ही फोडणी देणं अगदी सोपं होतं. इथे मी शिजवून घेतलेली ही मटकी टाकली. तर ही मटकी शिजवण्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. हे जिरंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही ह्या तेलात डायरेक्ट मटकी टाकून शिजवली तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा जिरं आणि अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतला. हे चांगले एकजीव करायचं. हे अशी छान कडक फोडणी ह्या मटकीला बसली की मग मटकीची चव खूप छान लागते. ह्यातच मी आता स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी टाकून घेतली आहे. आता ही मटकी ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची. अगदी मिनिटभर छान परतून झाली की लगेच याच्यात पाणी टाकायचं. आता हे पाणी किती टाकायचं, जर आपल्याला सुकी भाजी बनवायची असेल तर मटकी फक्त ह्या पाण्यात बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर मग तुम्ही हे पाणी थोडं वाढवूही शकतात. आता इथे मी पाणी टाकलं, त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवलं आणि हे सुद्धा हाय फ्लेमवरती ही मटकी मी 5 मिनिटं शिजवून घेतली. 5 मिनिटातच मटकी अगदी व्यवस्थित शिजते. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते, ही मटकी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. बोटाने जर आपण दाबून बघितलं तर लगेचच ही मटकी दाबली जाते. आता ही जी मटकी आहे ही आपण फोडणीमध्ये टाकायची आहे, म्हणजे ही सगळी प्रोसेस व्हायला आपल्याला फक्त 7 ते 8 मिनिटं लागतात. आता फोडणीमध्ये ही मटकी टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. आता ह्यासोबतच आपल्याला इथे चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ह्याच्यात आपण गरम मसाला टाकणार आहोत. तुम्हाला हवा तो मसाला इथे वापरू शकतात. किचन किंग मसाला वापरा किंवा मग गरम मसाला वापरा किंवा मग मटन मसाला वापरा, जो हवा तो मसाला इथे वापरू शकतात. पावभाजी मसाला टाकला तरीसुद्धा ही मटकी खूप छान लागते. आता मी इथे 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला, हे चांगलं एकजीव केलं आणि हाय फ्लेमवरतीच ही मटकी 2 मिनटं फक्त शिजवून घेतली. शिजवत असताना वरती झाकण ठेवायचं आणि छान वाफ याची फक्त काढून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी झटपट 10 मिनिटाच्या आत तयार होणारी ही मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी इथे तयार झाली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मटकीची भाजी हमखास आवडते आणि डब्याला देण्यासाठी खूप सोपा असा ऑप्शन आहे, कारण ह्यासाठी आपल्याला खूप जास्त काही भाजी निवडायची किंवा भाजी चिरायची असा कुठलाच प्रश्न नसतो. मोड आलेली मटकी असेल तर लगेच आपण ही भाजी अगदी 10 मिनिटाच्या आत बनवू शकतो. म्हणजे सकाळी सकाळी कितीही धावपळ असली तरीसुद्धा आपली ही भाजी पटकन तयार होते. तर आता भाजी इथे तयार झाली. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं आणि अशा पद्धतीने आपली ही चटपटीत चमचमीत अशी ही मटकीची उसळ किंवा मटकीची सुकी भाजी इथे तयार झाली. कुठलंच वाटण घाटण न वापरता अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने तयार होणारी ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा.
इथे एका भांड्यात मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यात पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय. आता हे सगळं चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान ठेचून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि लो फ्लेमवरतीच हे जे वाटण आपण करून घेतलेलं होतं हे तेलात टाकायचं. हे वाटण या तेलामध्ये साधारण 20 ते 25 सेकंद फक्त परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झालेलं आहे. आता याच्यात थोडासा हिंग टाकून घेतला आहे. हिंगसुद्धा या तेलात चांगला परतून घेतला. आता इथे मी हरभऱ्याची डाळ टाकून घेते. तर साधारण अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी 15 मिनटं शिजवून घेतलेली होती. तुमच्याकडे जर वेळ असेल तर ही हरभऱ्याची डाळ तुम्ही एखाद तास आधी भिजत घालू शकतात. आता ही थोडीशी शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती मी इथे तेलात चांगली परतून घेते. साधारण मिनिटभर ही डाळ तेलात परतून घेतली. त्यानंतर याच्यात आपल्याला दोडक्याचे काप टाकून घ्यायचे. इथे मी पाव किलो दोडके स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्याचं साल काढून घेतलं होतं. साल काढून घेतल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे मध्यम आकारात फोडी तयार करून घेतल्या. आता ह्या दोडक्याच्या फोडी इथे या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. साधारण 3-4 मिनटं हे आपल्याला असंच मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे दोडके शिजतील इतपत फक्त पाणी टाकायचं आहे. इथे मी ही रस्सा भाजी बनवत नाहीये, त्यामुळे अगदी आवश्यकता असेल तेवढंच पाणी इथे वापरायचं आहे. तर मी साधारण अर्धा ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. आता हे छान एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, 7-8 मिनटं झालेले आहेत. आता भाजी आपण चेक करू. भाजी छान शिजलेली आहे. खूप अतिसुद्धा शिजवायची गरज पडत नाही. हे पहा, अगदी छान परफेक्ट ही भाजी शिजलेली आहे. आता याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. कूट टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे सुकं खोबरं किसून थोडंसं परतून त्याचा कूटही टाकू शकतात. आता ही भाजी छान परतून झालेली आहे. आता फक्त मिनिटभर ही भाजी अगदी लो फ्लेमवरती शिजवून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे.
ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा मिनिटभर छान भाजून घेऊ. हे भाजत असतानाच यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आणि हे पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलं. तेल टाकल्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातील. हे पहा, हे सगळं चांगलं भाजून झालं की त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर ह्याच्यात वांगे आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे अशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. त्यासोबतच 2 बटाटे साल काढून घेतलं होतं आणि अशा मोठ्या फोडींमध्ये ते सुद्धा चिरून घेतले. आता वांगे आणि बटाटे ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती छान 2 मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वांगे आहेत ह्या तेलामध्ये एक 5 मिनटं छान वाफू द्यायचे. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण काढून घेतले होते. त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबत 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं आपलं जे घरचं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा चमचा किसून घेतलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. आता इकडे आपले हे जे वांगे बटाटे होते ते सुद्धा छान वाफून झालेत. एक 5 मिनिटं आपण लो फ्लेमवरती याला वाफ काढून घेतली. हे पुन्हा चांगलं एकजीव करू आणि 1 मिनिटभर परतून घेऊ. आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, सगळं टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला थोडं कमी वाटण वापरायचं असेल तर मग हे वाटण कमी टाकायचं आणि वरून थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकतात चव वाढण्यासाठी. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं, चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. वाटण परतत असतानाच मी याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण सुरुवातीला मी कढीपत्ता टाकायचं विसरली होती, तर त्यामुळे कढीपत्ता आणि गरम पाणी यात टाकलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं.
आता याची तुम्हाला जर डब्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा, शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, तरीसुद्धा शिजून ही क्वांटिटी थोडी कमी होते. हे पहा, इथे आता साधारण 5 मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती मी ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपली ही जी वांगे बटाट्याची भाजी आहे ती इथे शिजलेली आहे. खूप छान चवीला लागते, तुम्ही जरूर बनवून पहा. टाकून सर्व करायची आहे. एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यात 1 वाटी सांडगे टाकून घेतलेत, म्हणजेच मठा मुगाचे वडे टाकून घेतले. आता हे वडे मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचेत. वडे तळताना त्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत वडे तळून झालेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता हे वडे बाजूला काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच मोहरी टाकून घ्यायची. तर इथे मी पाव चमचा मोहरी टाकून घेतली. त्यासोबतच 1 छोटा चमचा जिरं टाकून घेतलंय. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यानंतर हिंग टाकायचा आहे. थोडासा हिंग टाकला, 8-10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत. आता कढीपत्ता आणि लसूण या तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. हे पहा, लसूण कढीपत्ता तेलात छान तळून झाला की त्यानंतर याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. हा कांदा आता आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा. हे पहा, कांदा छान परतून झालाय, कांद्याचा रंग बदललाय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, त्यासोबत 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आणि अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली. सांडगे मुळातच तिखट असतात, त्यामुळे तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घ्यायचंय. हे सगळे मसाले या तेलामध्ये चांगले तळले जायला पाहिजे. आता हे मसाले तेलात चांगले परतून झाले की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला थोडासा मऊ शिजेल इथपर्यंत ह्या तेलात परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलाय. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे मी पाणी टाकून घेते. आता ही भाजी तुम्हाला किती रस्सा किंवा सुकी हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. मी इथे साधारण 2 मोठे ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. मला ही भाजी अगदीच खूप जास्त सुकी सुद्धा नकोय आणि अगदी पातळही नकोय. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं.
आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना सुद्धा सांडग्यांमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे इथे थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं आणि आता पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. या पाण्याला खूप छान उकळी आली की त्यानंतरच आपल्याला ह्याच्यात सांडगे टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाणी पूर्णपणे उकळलंय. आता याच्यात मी हे सांडगे टाकून घेते, पण यातले मी काही सांडगे बाजूला काढून ठेवलेत. ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगते. तर हे जे सांडगे आहेत हे आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे कुटून घ्यायचे आणि त्याचं असं बारीक कूट तयार करून घ्यायचा आहे. हा कूट आता ह्या भाजीमध्ये टाकायचा आहे. यामुळे काय होईल, ही जी भाजी आहे तिला बाइंडिंग खूप छान येतं आणि शेंगदाण्याचं कूट किंवा खोबऱ्याचं कूट हे वापरण्याची गरज पडत नाही. तर सांडगे इथे कुटून मी टाकून घेतलेले आहेत. हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 मिनिटांनंतर ही भाजी छान शिजलेली आहे. हे सांडगे आम्ही चाळणीने तयार केलेले असतात, त्यामुळे हिला शिजायला वेळ लागत नाही. पण तुमचे सांडगे जर थोडेसे मोठे असतील तर त्याला शिजायला वेळ लागू शकतो. आता भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे.